नागपूर शहरात कायदा आणि सुव्यवस्था राखण्याकरिता पोलीस प्रशासनाने कठोर पावले उचलली आहेत. कळमना पोलीस ठाण्याच्या हद्दीतील 28 वर्षीय नरेश अंकालू महिलांगे या आरोपीला पोलीस आयुक्त यांच्या आदेशानुसार MPDA कायदा कलम 3 अन्वये एका वर्षासाठी कोल्हापूर येथील कारागृहात दाखल करण्याचे आदेश निर्गमित करण्यात आले आहे. याबाबतची माहिती कळमना पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रवीण काळे यांनी दिली आहे.
नरेश अंकलू महिलांगे हा रेकॉर्डवरील गुन्हेगार आहे आमच्या पोलीस स्टेशन कळमना हद्दीतला आणि 2012 पासून तो घरफोडी, चोरी, वाहन चोरी यासारखे गुन्हे करत आहे आणि जवळपास 100च्या वर त्याच्या विरुद्ध गुन्हे दाखल आहेत. तो नागपूर शहर, नागपूर ग्रामीण, आजूबाजूचे जिल्हे तसेच छत्तीसगड राज्यातसुद्धा त्यांनी मोठ्या मोठ्या चोऱ्या केलेल्या आहेत. परंतु आतापर्यंत त्याच्याविरुद्ध प्रभावी प्रतिबंधक कारवाई झालेली नव्हती आणि त्यामुळे तो त्याचा फायदा घेऊन बेल झाली की लगेच तो आपलं चोऱ्या करायचं काम सुरू करायचा. त्यामुळं समाजात सुद्धा त्याचं एक भीतीचं वातावरण त्याच्याबाबत निर्माण झालेलं होतं. त्या आमच्या पोलीस स्टेशनला त्याच्याविरुद्ध त्यांनी आमच्या पोलीस स्टेशन हद्दीत घरफोडी केली आणि आम्ही त्याला त्या गुन्ह्यात अरेस्ट केलं आणि त्यानंतर आम्ही MPDA act अंतर्गत त्याला स्थानबद्ध करण्यासाठी प्रस्ताव तयार करायला सुरुवात केली आणि आम्ही खूप मेहनत, आमच्या स्टाफने खूप मेहनत घेऊन त्याच्याविरुद्ध MPDA act अंतर्गत प्रस्ताव तयार केला आणि त्याला दोन दिवसापूर्वी माननीय पोलीस आयुक्त डॉक्टर श्री रवींद्र कुमार सिंगल सर यांनी एक वर्षाकरता स्थानबद्ध केलेलं आहे आणि आता त्याला कोल्हापूर जेलमध्ये ठेवण्यात येणार आहे. त्यामुळे एक कुख्यात आरोपी एक वर्षाकरता स्थानबद्ध झाल्यामुळे खूप चांगली कामगिरी आहे ही आणि एक वर्ष तरी त्या घरफोड्यांपासून दूर राहील हा प्रदेश.
कायदा आणि सुव्यवस्था राखण्याकरिता पोलीस प्रशासन कटिबद्ध असल्याचे यातून दिसून येते आहे. या कारवाईमुळे गुन्हेगारीवर वचक निर्माण होईल अशी अपेक्षा आहे.